नमस्कार शेतकरी मंडळी, आताच्या झटपट बातम्या, आजच्या टॉप Breaking News सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आजपासून सर्वांनाच खुश खबर. काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या, समोरच्या बातम्या बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पीक नुकसानीची मदत मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. शेतमालाला हमीभाव द्या, खत बियाणांचे भाव कधी कमी होणार, शेतकरी मतदारांची थेट संवाद. अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईपोटी 2 कोटी आवश्यक. वादळी वाऱ्याचा फटका, 722 हेक्टर क्षेत्र बाधित. जिल्ह्यात गेल्या 15 दिवसांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने जवळपास 722.74 हेक्टर क्षेत्रातील फळबागेस फटका बसला आहे. ऊसाचे पीक जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड, पाणी नसल्याने तुषारचा वापर. शेतकऱ्यांकडून केवायसीची पूर्तता करण्यास विलंब. एकीकडे शेतकरी प्रशासनाकडे झालेल्या नुकसान भरपाई देण्याची मागणी करतात, तर त्यासाठी प्रशासकीय यंत्रणेपर्यंत मोठ्या प्रमाणात तक्रारी झाल्या होत्या. यंदाच्या खरीप हंगामामध्ये उत्पादकता वाढीवर लक्ष केंद्रित. खरीप पूर्व हंगामात आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी दिले संकेत. जिल्ह्यात सोयाबीन आणि कापूस पिकांवर शेतकऱ्यांची अवलंबता अधिक आहे. शेतकऱ्यांचा निधी हिसकवायचा, मोदी यांचा सोलापूरनंतर धाराशिवमधून काँग्रेसवर हल्लाबोल. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, दुधाच्या दरात वाढ होत आहे. आता प्रति लिटरच्या भावात सुद्धा वाढ होणार आहे. ग्राहकांना मोठा फटका, 1 मे पासून क्रेडिट कार्डद्वारे बिल भरणे होणार आहे महाग.